नमस्कार. शेवटी भूमीने पारितोषला सर्व काही सत्य सांगितलेलं असतं. सर्व काही सत्य ऐकून पारितोषला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. पारितोष भूमीला म्हणालेला असतो, भूमी, तुम्हाला जी काही मदत लागेल ती मला सांगा, मी तुम्हाला ती मदत करायला तयार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, काहीही झालं तरी आपल्याला त्या रागिणी पटवर्धनला चांगलाच धडा शिकवायचा आहे. कारण त्या रागिणी पटवर्धननी माझ्या मित्राची जी अवस्था केली तीच अवस्था मलासुद्धा तिची झालेली बघायची आहे. तेव्हा भूमी बोलते, पारितोष सर, तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आता तुम्ही ती डीलसुद्धा कॅन्सल करणार होता, ते कॉन्ट्रॅक्ट परत एकदा साईन केलं आहे, त्यासाठी खरंच खूप खूप आभार. आजपर्यंत मी खूप गोष्टी सहन केल्या, खूप काही बघितलं, खूप जणांना माफसुद्धा केलं, पण आता नाही. आता एकेकाला इंगा दाखवायची जरूरतच आहे. प्रत्येक वेळेला जर का त्या माणसाला मी माफ करत राहिले ना तर कदाचित तो माणूस माझ्या डोक्यावर बसेल. त्यावेळेला पारितोष बोलतो, भूमी, प्रत्येक वेळेला कोणालाही माफ करायचं नसतं, त्याची जागा त्याला योग्य दाखवायचीच असते. जोपर्यंत मी त्याची योग्य जागा त्याला दाखवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. लवकरात लवकर त्या माणसाला मी त्याची योग्य जागा दाखवणार नाही ना. त्या रागिणी पटवर्धनला आकाशी पायाशी टाकलं आणि आकाशची माफी मागायला लावली तर नावाची भूमी महाजन नाही मी. तेव्हा पारितोष बोलतो, भूमी, तुम्हाला जी काही मदत लागेल ते मला तुम्ही सांगा, मी स्वतः तुम्हाला मदत करेन. मी कधीच तुमचा हात सोडणार नाही भूमी. मी या वेळेला आकाशचा मित्र होतोच, पण आता तुमचासुद्धा मित्र आहे. तुम्हाला काही जरूरत लागली तरी तुम्ही मला सर्व गोष्टी सांगू शकता. तेव्हा भूमी बोलते, thank you so much. खरं सांगायचं तर मला हेच पाहिजे होतं आणि माझ्यासाठी हेच खूप महत्त्वाचं होतं. तुमच्यासाठी तुमचं काम महत्त्वाचं आहे ना, तेवढंच माझ्यासाठी या रागिणी पटवर्धनला चांगलीच अद्दल घडवणं महत्त्वाचं आहे. तिला जोपर्यंत मी स्वतःच्या तोंडाने कबूल करायला लावत नाही ना तोपर्यंत तरी मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच रागिणीचा फोन पारितोषला आलेला असतो आणि ती पारितोषला बोलते, पारितोष, मला तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा पारितोष बोलतो, का तुम्हाला मला का भेटायचं आहे? त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्ही जर का आलात तर बरं होईल. तेव्हा पारितोष बोलतो, ठीक आहे. तेवढ्यात मात्र पारितोषनी फोन ठेवलेला असतो. भूमी पारितोषला बोलते, खरं सांगायचं तर आता काही ना काहीतरी ही बाई मुद्दामून तुम्हाला सुद्धा आकाशच्या विरोधात उभं कर.
तेव्हा
पारितोष बोलतो, तिला काय करायचं आहे ते करू दे, पण मी आहे ना, मी बघेन मी काय करायचं ते. आता काळजी करायची गरज नाही, सगळं व्यवस्थितच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पारितोष भूमीला मदत करेल का रागिणीचं सत्य आकाश समोर आणण्यासाठी? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.